आदिवासी समाजात राजा रावण महान आहे. महापराक्रमी राजाचा इतिहास भावी पिढीला माहीत होऊ नये व महान योद्धाची प्रतिमा डागळण्याच्या अनुषंगाने दसऱ्याच्या दिवशी रावण दहन करण्याची प्रथा जाणीवपूर्वक सनातन समाज व्यवस्थेने सुरू केली. मात्र यंदाच्या वर्षापासून ही प्रथा बंद व्हावी, अन्यथा रावण दहन करणाऱ्यांवर ॲट्रॉसिटी दाखल करण्याची मागणी महाराष्ट्र राज्य क्रांतिकारी आदिवासी युवा प्रतिष्ठान व एकलव्य भिल्ल समाज संघटना प्रणित दंडनायक ग्रुपच्या वतीने सिन्नर तहसील व सिन्नर पोलीस स्टेशनला निवेदन देऊन करण्यात आली. महात्मा राजा रावण मानवतावादी, समृद्ध व वैभवशाली संस्कृतीचे प्रतीक आहे. निसर्गरक्षक, उत्कृष्ट समाजव्यवस्थेचा उद्धाता, समान न्याय देणारा न्यायप्रिय राजा असलेल्या आदिवासींच्या राजाची षडयंत्रकारी सनातनी व्यवस्थेने परंपरेच्या नावाखाली त्यांची प्रतारणा चालवली आहे. आदिवासी संस्कृतीचे प्रतीक संवर्धनाऐवजी संपवण्याचा प्रकार होत असून आदिवासींच्या समूहाचा अवमान थांबवण्यासाठी रावण दहन ही प्रथा कायमची बंद करण्याची मागणी आता सर्वत्र होऊ लागली असून सोमवार दिनांक तीन ऑक्टोबर रोजी सिन्नर येथेही महाराष्ट्र राज्य क्रांतिकारी आदिवासी युवा प्रतिष्ठान व एकलव्य भिल्ल समाज संघटना प्रणित दंडनायक ग्रुप सिन्नरच्या वतीने सिन्नर तहसीलला व सिन्नर पोलिसांना निवेदन देऊन ही मागणी करण्यात आली. तरी देखील दसऱ्याला रावण दहन करण्यात आले तर मात्र आयोजकांवर भारतीय दंड संहिता अठराशे साठ अंतर्गत एकशे त्रेसष्ट, एकशे त्रेसष्ट अ, दोनशे पंच्याण्णव, दोनशे पंच्याण्णव अ व दोनशे अठ्ठ्याण्णव मुंबई पोलीस ॲक्टनुसार एकशे एकतीस, एकशे चौतीस, एकशे पस्तीस अशी फौजदारी गुन्हे दाखल करावीत अशी मागणी निवेदनातून जिल्हाध्यक्षा राधाताई माळी, स्वाती माळी, अमोल कुवर, गोरख मोरे, प्रदीप कुवर, कृष्णा पवार, कार्तिक गोधडे, शुभम जाधव, सुनील वाघ, दत्तात्रय माळी, बबलू जाधव, आकाश कुवर आदींसह आदिवासी समाज बांधवांनी केले आहे. एस एन न्यूजसाठी ऋषिकेश घोलप.
मी एकलव्य भिल समाज संघटना महाराष्ट्र राज्य प्रणित दंडनायक ग्रुप राधाताई माळी, नाशिक जिल्हा अध्यक्ष. माझं एकच मागणी आहे, आडवा फाटे येथे रावण दहन करण्याचं नियोजन केलेलं आहे. तर मी संतोष मुरकुटे यांना निवेदन दिलेलं आहे, साहेब यांना निवेदन दिलेले आहे का आमच्या आदिवासी समाजाचा राजा असल्यामुळं ते दहन नाही झालं पाहिजेत. आमच्या आदिवासी समाजाचे मन दुखावले जाते त्या अशा प्रकारे. तर इथून पुढे कुठं इथून पुढे ना आदिवासी समाजाचं मन दुःख दुखल असं झालं पण नाही पाहिजे. तर रावण इथून पुढे दहन नाही कर दहन केलं नाही पाहिजे. जर रावण दहन केल्यास तर जी कारवाई आहे ती योग्य तुम्ही कारवाई त्यांच्यावर करण्यात यावी.
एकलव्य भिल अ, समाज संघटना, अ, दंडनायक ग्रुप आणि माझं नाव आकाश कुवर. अ, आडवे फाट्यावर अ, रावण दहन याचा अ, कार्यक्रम ठेवण्यात आला आहे. पण रावण राजा रा हे आदिवासी यांचे राजे होते आणि अशा प्रतांड पंडित व्यक्तिमत्वाला अ, दसऱ्याच्या वेळेस जाळलं जातं. आता अ, ज्या व्यक्तीनं शिव शिवतांडव अ, याची निर्मिती केली, अशा अशा महान व्यक्ती महत्वाकडून चार गोष्टी शिकल्या पाहिजेत. पण अशा व्यक्तीला अ, दसऱ्याच्या दिवशी जाळलं जातं. ना संविधानामध्ये अ, ना रामायणमध्ये रावण दहनाची बात अशी कुठंच दिलेली नाहीये, पण अशा व्यक्तिमत्वाला जाळलं जातं दसऱ्याच्या दिवशी. आता ही गोष्ट इथून पुढे होऊ नये म्हणून आम्ही अ, स- सरांकडं साहेबांना निवेदन देण्यात आलेलं आहे. आता ते त्यांच्या पद्धतीने कारवाई करतील.
एकलव्य भिल्ल समाज संघटना प्रणित दंडनायक ग्रुप, मी स्वातीताई माळी, अं, सिन्नर तालुका अध्यक्ष. अं, आडव्या फाट्यावर जो रावण दहनाचा कार्यक्रम आहे तो योग एकदम चुकीच्या पद्धतीचा आहे, कारण की राजा म्हणजे आदिवासी समाजाचा राजा आहे हा. आणि खरं म्हटलं तर त्यांनी ना त्याला म्हणतात की सीतानी सीताला पळवलं, पण त्यांनी सीताला पाच बोट पण लावलेले नाही. आज समाजामध्ये एवढं गुन्हे होऊ राहिले अक्षरशः, एवढं म्हणजे बलात्कार म्हणजे बरेच म्हणे गुन्हे होऊ राहिले, पण त्यांना का नाही जाळल्या जात? आज जो रावण म्हणजे हा पंडित पण होता, कायद्यात पंडित पण होता. डायरेक्ट म्हणजे श्रीरामांनी सुद्धा श्री लक्ष्मणाला सांगितलं का तू आहे ना मरणाच्या टायमाला चार गोष्टी का होईना पण हे रावणाकडून शिकून घे. म्हणजे एवढी त्याची ख्याती होती आणि प्रसिद्धी पण होती, आणि त्याच रावणाला जाळतायत सगळे, हे चुकीचं आहे. कारण की हा आदिवासी समाजाचा रावण म्हणजे राजा होता म्हणून त्याच्यावर हे करता का? आतापर्यंत आतापर्यंत प्रत्येक वेळी ना आदिवासी समाजालाच गुन्हेगार ठरत आलेत. मग आमची ना एकलव्य भिल्ल समाज संघटना प्रणित दंडनायक ग्रुप तर्फे हीच अपेक्षा आहे की ना इथून पुढे रावण दहनाचा कार्यक्रम होणार नाही. तुम्हाला जर कधी जाळायचा असेल तर जे भ्रष्टाचारी अं, आपण म्हणतो मंत्री संत्री आहे, आमदार आहे, खासदार आहे, तुम्ही त्यांना हे करा ना, त्यांना दंड द्या ना योग्य तो काय असेल ते समाजातर्फे. एवढीच अपेक्षा आहे आमच्यातर्फे.